नमस्कार मित्रांनो, मी आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं दर्शन करण्यासाठी मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील गोरखनाथ टेकडी गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणी आलेलो आहे. खूप सुंदर, नयनरम्य आणि आध्यात्मिक परिपूर्ण नाथांच्या या पावनस्थळी या ठिकाणी येऊन आध्यात्मिक अनुभूती प्राप्त होते आहे. परंतु इतका मोठा परिसर, इतकी मोठी टेकडी, पण झाडांची इथे कमतरता आहे. आपण पाहू शकता, इथे जर झाडांची लागवड, वृक्ष लागवड आपण केली, इथं सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण झाडे लावतो, तर आम्ही खूप झाडे लावलेली आहेत. आदरणीय इथे जे महाराज आहेत त्यांचंसुद्धा म्हणणे आहे की खूप झाडे वन विभागाच्या वतीने सुद्धा लावण्यात आलेली आहेत, परंतु संरक्षण त्यांचं मात्र होत नाही. उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता असते. जर या ठिकाणी शासनाच्या वतीने जसं काही अटल आनंदघन वन योजना लागू केलेली आहे, तशा पद्धतीचा प्रोजेक्ट शासनानं जर या ठिकाणी राबविला तर निश्चितपणे देशी प्रजातीच्या झाडांनी आच्छादित हरितवन या ठिकाणी होईल. येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी, पर्यटकांसाठी आणि या परिसराचं हे भूषण, हे आध्यात्मिक असं ठिकाण आहे. आज आपण पाहू शकता की आसपासच्या पन्नास खेड्यातील भाविक मंडळी दर्शनासाठी या ठिकाणी आबालवृद्ध येत आहेत. मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी गोरक्षनाथ टेकडीवर येत आहे. तिथं भंडारा प्रसादाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अत्यंत प्राकृतिक सुंदर अशी ही टेकडी आता या ठिकाणी हिरव्यागार गवताने नटलेली आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये मात्र ही टेकडी या ठिकाणी उजाड होऊन जाते, ओसाड होऊन जाते. माझ्यासोबत या ठिकाणी आमचे विद्यार्थी मित्र ज्ञानेश्वरजी घोगरे आहेत, त्यांचे मित्रवर्य, या परिसरातील सगळे विद्यार्थी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांनी संकल्प केलेला आहे की सर, आम्ही सुद्धा या टेकडीला हरितवन करण्यासाठी योगदान देऊयात. यापूर्वीही आम्ही या ठिकाणी वडाची, पिंपळाची झाडं लावली होती, परंतु त्याचं संरक्षण या ठिकाणी कंपाऊंड वॉल वगैरे नसल्यामुळे इतर जे काही ढोरे गोरे येतात आणि त्यामुळे संरक्षण होत नाही. पर्यायी पावसा उन्हाळ्यामध्ये पाण्याची व्यवस्था नसते आणि म्हणून हा परिसर अत्यल्प वृक्ष या ठिकाणी दिसत येत दिसून येत आहेत. तर निश्चितपणे आपण सर्वांनी जर या ठिकाणी प्रयत्न केला तर हे लाखो जणांचं आस्था आणि श्रद्धेचं ठिकाण गोरक्षनाथ टेकडी, मच्छिंद्रनाथ चिंचोली या ठिकाणी लक्ष देण्याची सर्वांची गरज आहे. निश्चितपणे आम्ही समाजभान टीम असेल, समस्त महाजन ट्रस्ट असेल, आमच्या मॉडेल कॉलेज घनसावंगीची जी काही राष्ट्रीय सेवा योजना विभागाची टीम आहे आणि या परिसरात परिसरातील सर्व विद्यार्थी मित्र, नागरिकांना, प्रकृती पर्यावरण प्रेमींना मी आवाहन करतो की आपण या टेकडीमध्ये या महिन्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात झाडे लावावीत. त्याचं संगोपन येणाऱ्या काळात आपण सर्व मिळून करूयात. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.